आपल्याला सगळ्यात वाईट तेव्हा वाटतं जेव्हा आपल्या जवळची व्यक्ती आपल्याला भाव देत नाही, इग्नोर करते. ज्या व्यक्तीसाठी आपण जीव टाकत असतो ती व्यक्ती आपल्याला बिलकुलही किंमत देत नाही आणि त्यावेळेला आपल्याला अतिशय वाईट वाटतं, खूप दुःख होतं. असं वाटतं की आपण इतकं सगळं करतो आहोत आणि तरी या व्यक्तीला आपल्याबद्दल काहीही वाटत नाही. काय करायला पाहिजे अशा वेळेस? मी ॲडव्होकेट Sushama तुमच्या सगळ्यांचं माझ्या हेल्दी आणि लीगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. आपण ज्या व्यक्तीवर जास्त जीव लावतो, ज्या व्यक्तीसाठी सदैव उपस्थित असतो, कोणत्याही प्रकारची कारणं देत नाही, त्या व्यक्तीने काही सांगितलेलं असलं तरी ते आपण करत असतो. परंतु तीच व्यक्ती जेव्हा आपल्याला इग्नोर करते, आपल्याला दुर्लक्षित करते, आपल्याला तेव्हा जाणवतं हे की आपल्याला ही व्यक्ती इग्नोर करते, तेव्हा हे काम आपण नक्की करायला पाहिजे. तर कोणतं काम? तर ते त्या व्यक्तीसोबतच करायचं आहे आपल्याला. कसं करायचं आहे? तर पर्याय अगदी सोपा आहे. त्या व्यक्तीसोबत त्याच्याचसारखं वागायला पाहिजे, वागलं पाहिजे. वागायचं म्हणजे कसं वागायचं? तर ती व्यक्ती जर तुम्हाला इग्नोर करत असेल आणि तरी तुम्ही जर तिला भाव देत असाल, सतत विचारत असाल की काय झालं बाबा, का रागवला आहेस, का बोलत नाही आहेस, माझं काय चुकलं, असं पुन्हा पुन्हा जर तुम्ही विचारत राहिला तर त्या व्यक्तीला आपल्याबद्दल माझ्याशिवाय या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये काहीच नाही, मी कसाही वागलो तरीसुद्धा हा माझ्याचकडे येणार असा विश्वास वाटायला लागतो आणि त्यामुळे त्या व्यक्तीला भाव देणं सगळ्यात प्रथम सोडायचं. आपण स्वतःमध्ये खुश राहायला शिकायचं आणि जरी फरक पडत असला तरीसुद्धा त्याला दाखवायचं नाही की माझ्याशी तू बोलत नाहीस तर मला फरक पडत नाही. ती व्यक्ती जसं वागते आहे त्यामुळे आपल्याला काहीच फरक पडत नाही हेच आपल्याला दाखवायचं आहे. अचानक तुम्ही बिझी झालाय, स्वतःमध्ये गुंतायला लागलेला आहात असं जर दिसलं तर ती व्यक्ती आपोआप आपला विचार करायला लागेल. हा आपल्याला काही विचारत का नाही आहे किंवा आपल्याला विसरून गेला आहे का? थोडक्यात काय तर परिस्थिती एकदम रिव्हर्स होऊ शकते आणि तीच व्यक्ती तुम्हाला भाव द्यायला लागेल, आपोआपच लागेल. आपण आपला प्रयत्न करावाला लागेलच. हा आपल्या प्रयत्नांना यश मिळेल तोपर्यंत हा प्रयत्न करायचा. जर त्या व्यक्तीला तुमची किंमत नसेल, तुम्हाला ती वेळ देत नसेल, तुमच्या भावनांना जाणून घेत नसेल, तुम्ही त्या व्यक्तीसाठी काय करताय ह्याची तिला किंमत नसेल, तर त्याच्यासाठी फक्त हा एवढा एकच पर्याय आहे आणि बदल आपल्यालाच करावा लागणार आहे, कारण आपली किंमत आपल्यालाच वाढवायची आहे. त्या व्यक्तीला तुम्ही फायदा घेऊ देणार नाही, द्यायचा नाही.
त्याला हे दाखवून द्यायचं आहे की मी काही रिकाम ठिकाणा नाही आहे, मलाही कामं असतात. आणि हे सगळं तेव्हाच शक्य होईल जेव्हा तुम्ही स्वतःला बिझी ठेवू शकाल. आपण एखाद्या व्यक्तीमध्ये इतके गुंतून जातो की त्या व्यक्तीशिवाय जणू आपलं काही आयुष्यच नाही आहे. आपलं आयुष्य म्हणजे असं अगदी खूप कठीण वाटायला लागतं आपल्याला. किती जर व्यक्ती आपल्या आयुष्यात नसेल तर आपलं कसं होईल असं आपल्याला वाटायला लागतं. परंतु ती व्यक्ती आपल्या आयुष्यात एखादी दुसरी व्यक्ती आली की ती आपल्याला भाव देत नाही, आपल्याला इग्नोर करते. ती दुसरी व्यक्ती त्याला इतकं महत्त्व देत असते की जितके आपण देत असतो, परंतु त्या व्यक्तीला ती दुसरी आलेलीच व्यक्ती खूप आवडायला लागते आणि म्हणून ती आपल्याला दुर्लक्षित करायला सुरुवात करते. आणि म्हणून आपल्याला काय काम करायचं आहे तर आपण त्या व्यक्तीकडं तेवढंच इग्नोर करायचं जेवढं ती आपल्याला इग्नोर करते. आणि म्हणून त्या व्यक्तीला इतका भाव नाही द्यायचा की ज्याच्यामध्ये इतकं गुंतून नाही जायचं की कधीकधी एखाद्याला त्याचं जास्त अटेन्शन देतोय असं त्याला वाटेल, असं करायचंच नाही. एखाद्याबद्दल जास्त पॉझिटिव्ह आपण असतो, बारीक सारीक गोष्टी त्याची काळजी घेतो. ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी ती व्यक्ती त्या लायकीची आहे का हा विचारसुद्धा आपण करत नाही. आधी ते जाणून घ्यायला पाहिजे की ही खरंच आपण ज्या व्यक्तीला एवढा भाव देतोय ही व्यक्ती खरंच तेवढी लायकीची आहे का, जिला आपण एवढं प्रेम देतो आहोत, जिच्यासाठी एवढी आपण धडपड करतो आहोत, ही व्यक्ती एवढी खरंच त्या लायकीची आहे का हे आधी जाणून घेतलं पाहिजे. प्रमाणापेक्षा बाहेर नात्याची गरज फक्त आपल्यालाच आहे असं दाखवून देण्याची जी काही गरज आपण दाखवतो ती दाखवायची नाही. त्यासाठी थोडंफार इग्नोर करायला शिकायलाच पाहिजे आणि सतत ती व्यक्ती म्हणेल तसं आपण अवेलेबल राहू असं व्हायचंच नाही. उठसूट सारखं जेवलास का, कुठे आहेस, काय करतोयस, मला का नाही सांगितलं, तू हेच का केलं आणि तू तेच का केलं, अशाने समोरचासुद्धा वैतागून जातो आणि तो इग्नोर करायला आपल्याला सुरुवात करतो. आणि म्हणून त्या व्यक्तीची खूप काळजी करतोय आपण, हे आपण कधीच नाही दाखवायचं. थोडंसं आपण प्रॅक्टिकल राहायचं. एखादी गोष्ट जर त्याला आवडत नसेल तर ती मुद्दाम करण्याची गरज नाही आहे, पण प्रॅक्टिकल मात्र आपण जरूर राहिलं पाहिजे, नाहीतर आपली किंमत आपोआप कमी होईल. सगळ्यात महत्त्वाचं, सर्वात जास्त प्रेम हे स्वतःवर केलं पाहिजे. आज कितीही दुःख असलं तरी त्या व्यक्तीसमोर नेहमी आनंदी एकदम ॲटिट्यूडमध्ये स्वतःची रिस्पेक्ट दाखवून त्याच्यासमोर प्रेझेंट आपण झालं पाहिजे. त्याच्या दुर्लक्षित करण्याने आपल्याला घंटा फरक पडतो. हे आपण त्याला आपल्या वागणुकीतनं दाखवलं पाहिजे. मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही असं अजिबात नाही आहे, मी छान जगू शकतो. तुझ्याशिवाय माझ्या आयुष्याला काही अर्थ नाही असं अजिबात नाही आहे. असल्या गोष्टी बोलून दाखवणं हे टाळलं पाहिजे. जोपर्यंत तुम्ही स्वतःला महत्त्व देणार नाही तोपर्यंत समोरचा तुम्हाला महत्त्व देणार नाही. विचार करा, आपल्यात काय कमी आहे, कुठं चुकलं आहे, चूक दुरुस्त करण्याची काय गरज आहे, करायला हवी आहे का, त्या दिशेने आपण गेलं पाहिजे का.
आहे त्यापेक्षा जास्त चांगलं कसं करता येईल यासाठी नक्की प्रयत्न करा. पण ज्या गोष्टी तुम्हाला आवडत नाहीत त्या गोष्टी करण्यासाठी वेळ द्या, किंवा ज्या गोष्टी तुम्हाला आवडत नाहीत त्या गोष्टी तुम्ही करू नका आणि ज्या गोष्टी आवडतात त्यासाठी तुम्ही वेळ द्या. त्या गोष्टी तुम्हाला ज्या आनंद देतात त्या गोष्टी तुमच्या आयुष्यात तुम्ही निर्माण करा, त्यामध्ये तुम्ही बिझी राहा, जेणेकरून तुमचं समोरच्या व्यक्तीकडं थोडंसं दुर्लक्ष होईल आणि त्या व्यक्तीला तुमचं भाव देणं अगदी कमी होईल. ह्या गोष्टी तुम्हाला करायला लागतील. स्वतःकडे लक्ष दिलं पाहिजे, स्वतःच्या आवडीनिवडी जपासल्या पाहिजेत, जपल्या पाहिजेत. आपण कसे छान दिसू, कसे छानपणे समोरच्या समोर प्रेझेंट होऊ यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. नवीन गोष्टी आत्मसात आपण करायला पाहिजेत. तुम्ही असं जगा की समोरच्याला आपल्याकडे बघून जगण्याची इच्छा प्राप्त व्हायला पाहिजे. दुसऱ्याला तुमचा हेवा वाटला पाहिजे. त्याच वेळेला तुम्ही आतून खूप खुश असाल, व्हाल आणि मग त्याच वेळेला तुम्हाला कुणाचीही गरज लागणार नाही. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला जर एखादी तुमची आवडती व्यक्ती इग्नोर करत असेल असं तुम्हाला जाणवत असेल, तुम्ही तिच्यावर खूप प्रेम करताय परंतु तिला तुमचा काहीच रिस्पेक्ट नाही आहे, मग अशा वेळेला आपणच आपला रिस्पेक्ट कसा कमवायचा ह्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. ना की तो माझ्याशी असं का वागला, तो माझ्याशी असं का बोलला, माझं काय चुकलं म्हणून हा माझ्याशी असा वागतो आहे, ह्या सगळ्याचा विचार करण्याची अजिबात गरज नाही आहे. आणि त्याचं मुख्य कारण हेच आहे की आपलीच किंमत आपल्याच नजरेतनं आपणच वाढवायची. ती व्यक्ती इग्नोर करते म्हणून दुःखी न होता आपण आपलं कसं छान आयुष्य जगायचं, किती छान आनंदी राहायचं, आपल्याला काय आवडतं ते आपण करत राहायचं, हे त्या व्यक्तीला दाखवून द्यायचं. आपण किती छान जगतो आहे हे त्या व्यक्तीला दाखवून द्यायचं आणि त्या व्यक्तीशिवाय आपलं काहीही अडत नाही. अर्थात त्या व्यक्तीला गरज असेल आपण नक्की मदत करायची, पण ती मदत करत असताना आपल्या मनामध्ये त्या व्यक्तीसाठी खूप प्रेम ओतून करण्याची अजिबात गरज नसते. जी व्यक्ती आपल्याला किंमत देत नाही, भाव देत नाही, परंतु त्या व्यक्तीला आपल्या मदतीची गरज आहे, अशा व्यक्तीला आपण मदत नक्की करायची. पण असं गरजेचं नाही आहे की आपण त्या व्यक्तीमध्ये खूप जीव ओतून तिची खूप काळजी करतोय असं दाखवतोय, हे दाखवण्याची गरज नाही. आणि म्हणूनच आपण जर अशा प्रकारे ह्या गोष्टी केल्या तर आपल्याला आपला सेल्फ रिस्पेक्ट जो असतो, स्वतःचा स्वाभिमान आपण ज्याला म्हणू, तो कमवावा नाही लागत आणि गमवण्याची सुद्धा गरज नाही. ती व्यक्ती तुम्हाला आपोआप महत्त्व द्यायला सुरुवात करेल आणि त्यासाठी तुम्हाला ह्या काही गोष्टी करणं खूप गरजेचं आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला नक्की मिळतील. धन्यवाद.